नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी या इथे एकदम परफेक्ट आणि सोपी पद्धत कटोरी ब्लाऊज कटिंगची सांगणार आहे. तर पहा, इथे मी चौ थर्टी फोर साईजचा कटोरी ब्लाऊज आज तुम्हाला मी ड्राफ्टिंग दाखवते. डीप नेकमध्ये मागचा गळा असणार आहे आपला दहा इंचाचा. तर उंची घेऊ आपण सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची किती आहे, तेरा इंच आहे. तर चौदा इंचावरती मी इथं मार्किंग करून घेणार आहे. पहा, इथं असे आहे चौदा इंच. अजून एकदा मी असंच चौदा इंचावरती मार्किंग करून घेते. आपण नेहमी जी काही उंची असेल त्यामध्ये एक इंच मिक्स करून पहा घ्यायचं आहे, कारण शोल्डरमध्ये अर्धा इंच आपलं मार्जिन जातं आणि कमरेमध्ये अर्धा इंच मार्जिन जातं. असं आपल्याला टोटल एक इंच मार्जिन ब्लाऊजमध्ये घ्यायचं आहे उंचीमध्ये. शोल्डर घेणार आहे मी पाच इंच. अजून एकदा असंच मी पाच इंचावरती मार्किंग करते. मुंडा घेऊ आपण साडेपाच इंच. काल त्या बाईचा एका फोन आलता मला. इथं आपली ही उंची जी आहे ती साडेपाच इंच आहे. इथं एक लाईन ओढून घेऊ. चौतीस साईज आहे म्हणजे त्याचा चौथा भाग केल्यानंतर किती होतो, साडेआठ इंच. तर असं आपण साडेआठ इंचावर मार्किंग करायचं आहे आणि दीड इंच मार्जिन. तुम्हाला जर दोन इंच मार्जिन लागत असेल तर तुम्ही दोन इंच घ्या. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतात त्यांना पहा मार्जिन जास्त लागतं, म्हणून मी इथे सांगितलं तुम्ही दोन इंच सुद्धा मार्जिन तुम्ही घेऊ शकता. अठ्ठावीस इंच आपली कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो सात, त्यामध्ये एक इंच आपला टक्ससाठी, जो पाठीमागे टक्स असतो इथे, त्यासाठी आपलं एक इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि हे दीड इंच आपलं मार शिलाई मार्जिन. आता हे जे आहे ते आपण जोडून घेऊ. आणि इथून सुद्धा हे जोडून घेऊ. मुंड्याला आकार देताना सव्वा इंच घ्यायचं आहे. दहा इंचाचा गळा आहे. पहा, आठ इंचाच्या पुढे आपण काय करायचं आहे, फक्त सव्वा इंचावरती पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. इथं अर्धा इंच घेतलं, इथेही अर्धा इंच, इथे मुंड्याचा सेंटर करून असे आकार द्यायचे. पहा, एकदम परफेक्ट गोल आकार आपला तयार होतो. मी जी आत्ता पद्धत सांगितली त्या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार एकदा देऊन बघा, खूप छान असा मुंड्याचा आकार येतो, अजिबात बिघडत नाही. पुढच्या मुंड्याला आपण लगेचच आकार देऊन घेऊ. पाव इंचावरती मी एक पॉइंट दिला, अर्धा इंचावरती घ्यायचा नाही, फक्त पाव इंच घ्यायचं. एक लाईन ओढून घ्यायची आणि इथून इथून घ्यायचं आहे फक्त पाऊण इंच.
पाऊण. आणि इथं सेंटर आहे तसंच सेंटरपासून असं पहा परफेक्ट असा गोल आकार द्यायचा आहे असा. पहा फक्त हा पॉइंट आपण दिलाय त्यावरती आणून असे हे दोन्ही मुंडे जे आहेत ते मिळवायचे. म्हणजे इथं पहा हा मुंडा एकसारखा होतो, कमी जास्त होत नाही. आणि असं डाऊन केल्यामुळे इथला कपडा कट होऊन निघतो आणि मुंड्यामध्ये तुमच्या घोळ येत नाही आणि परफेक्ट मुंड्याचे आकारसुद्धा येतात. गळ्याची रुंदी घेऊ आपण दोन इंच, पाठीमागचा गळा दहा तर अर्धा इंच मार्जिन त्यामध्ये मिक्स करायचं. कशासाठी? इथं शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच आपलं मार्जिन लागतं, ते घ्यायचं. इथे मी गळ्याची रुंदी घेणार आहे तीन इंच आणि पहा असा एक बॉक्स तयार करून घेते आणि गळ्याला गोल आकार देऊया या पद्धतीने. पहा इथे एकदम परफेक्ट असा बॅक पार्ट मी इथं तयार केलेला आहे. इथे फक्त असं पाव इंच डाऊन करून पहा गळ्याकडे डाऊन करायचं, असं डीप नेकमध्ये आपण गळ्याकडे डाऊन करतो. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट तयार झाला. आता आपण फ्रंट पार्ट तयार करू. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा. पुढचा गळा इथं फक्त साडेपाच इंच आहे. तर इथून मी असं साडेपाच इंचावरती मार्किंग, म्हणजेच आपण साडेपाच गळा आहे तर अर्धा इंच मार्जिन इथं मिक्स करायचं आणि अडीच इंच घ्यायचं. आता आपण पाठीमागचा गळा तीन इंचाने ब्रॉड केला, परंतु पुढचा गळा आपल्याला तीन इंचाने ब्रॉड नाही करायचा, फक्त अडीच इंच घ्यायचं. किती घेतलेलं आहे इथं मी? फक्त अडीच इंच. आणि असा आकार द्यायचा आहे गळ्याला या पद्धतीने. क्रॉसपट्टी घेऊया अडीच इंचावरती, इथून अडीच इंच एक लाईन अशी ओढून घेऊ. किती घेतलंय मी? अडीच इंच. क्रॉसपट्टीला आपल्याला आकार द्यायचा आहे, त्यासाठी घ्यायचं आहे पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय आणि असा आकार द्यायचा आहे. पहा क्रॉसपट्टीला मी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्या, एकदम परफेक्ट आकार येतो. कटोरी मी इथं पाच इंचाची घेणार आहे. इथेही मी असं पाच इंचावरती मार्किंग केलं, एक सरळ लाईन ओढून घ्यायची. आता हे असं का करायचं, कारण कटोरीला तुमचे आकार जर परफेक्ट येत नसतील, म्हणजे कोणाची कटोरी अशी बाहेरून आकार जातो, पसरट होते, लांबट होते, तर ते होऊ नये म्हणून इथं आपण या पद्धतीने आकार द्यायचे आहेत.
गळ्याजवळ इथं एक इंच वरती घेऊन एक तिरकी लाईन अशी ओढायची आणि असा फक्त आकार द्यायचा आहे. पहा या पद्धतीने ही झाली आपली चौतीस साईजची पाच इंचाची कटोरी. आता बॅक पार्ट मागाशी मी दाखवलाच कसा एकदम परफेक्ट आकार दिसत होते. आता इथं फ्रंट पार्ट पहा कसे आपले आकार आलेले आहेत, एकदम परफेक्ट असे इथं आकार आलेले आहेत. जर तुम्ही छोटे छोटे पॉईंट्स जे आहेत ते लक्षात घेऊन जर तुम्ही कटिंग केलं तर पहा एकदम परफेक्ट ब्लाऊज आपला जमतो. आता आपण ही जी मूळ कटोरी आहे ती आपण वाढवूया. तर ती बत्तीस चौतीस साईजमध्ये कशी वाढवायची हे पाहू. ही मूळ कटोरी जी आहे ती आपण वाढवूया दीड इंचाने. जर तुम्हाला जास्त पप नको असेल तर तुम्ही इथं वाढवू शकता सव्वा सव्वा इंच, पण थोडीशी अशी तुम्हाला ती चपटी दिसेल म्हणून इथं दीड दीड इंचच वाढवायचं. इथं साईड पार्ट जोडण्यासाठी मी अर्धा इंच घेतलं आणि गळ्याजवळ इथं फक्त पाव इंच घ्यायचं. आकार देताना पहा असं अगदी म्हणजे थोडंसं वाढवत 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 असा आकार आपल्याला द्यायचा आहे, एकदम वाढवायचा नाही. वाढवत वाढवत पहा असा मिक्स करायचा. म्हणजे जशी आपला इथं मूळ कटोरीचा हा जो आकार आहे त्या पद्धतीनेच हा जो बाहेरचा आकार आहे तो तयार होतो. डायरेक्ट तुम्ही असं बाहेरून वाढवायचं नाही. पहा कोणी कोणी असं करून असं मिक्स करतो यामध्ये, तर तसं ते मिक्स नाही करायचं. कटोरी वाढवताना या गोष्टी लक्षात घ्यायच्या, कारण हा आपला जो पार्ट आहे साईड पार्ट पासून आपण कट केलेला असतो कटोरीचा, तर तो आकार आणि हा आकार जो आहे तो एकच असतो. म्हणून जसं मूळ कटोरीचा आकार आहे तसाच आपला हा सुद्धा आकार आला पाहिजे, तरच ते पहा तिथं काही प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर तुम्ही कटोरीचा आकार वेगळा काढणार आणि साईड पार्टचा आपला आकार जो आहे तो वेगळा असला तर पहा प्रॉब्लेम येतो. हा पार्ट असा आता इथं जोडून घेऊ हुकाय पट्टीचा. आता इथं हे जे काही मार्किंग आहे, आता किती येते मेजरमेंट पाहू आपण. आलेलं आहे साडेचार आणि वरती एक पॉईंट, म्हणून मी इथं सुद्धा साडेचार आणि वरती एक पॉईंट घेणार आहे. पहा इथे मी या पद्धतीने घेतलं. इथे कंपल्सरी सर्व साईजमध्ये अर्धा इंच वरती जायचं आणि ही जी काही कटोरी आहे त्याचा आपल्याला करायचं आहे सेंटर, म्हणजे जे वाढवलेलं आहे त्याचा सेंटर करायचं आहे. आणि इथं किती वाढवलेलं आहे आपण दीड, इथेही घेतलेलं आहे दीड, तर इथूनही दीडच घ्यायचं, दीड.
आणि हे असं जोडायचं. पहा या पद्धतीने टक्स द्यायचं कसा ते सांगते. इकडे अर्धा इंच मार्जिन, इकडे ही अर्धा इंच मार्जिन घालवायचं. मूळ कटोरी आपली कितीची आहे? पाच इंचाची, तर त्याचा निम्मा किती होतो? अडीच. तर इकडे अडीच आणि इकडे सुद्धा असं अडीच इंचावरती मार्किंग करायचं. आणि जो टक्स आहे तो घ्यायचा आहे फक्त अडीच इंच. लहान साईज आहे म्हणून पहा फक्त टक्स आपल्याला उंचीला अडीच इंचच घ्यायचा आहे. या पद्धतीने आपली ही वाढीव कटोरी तयार झाली. तुम्ही इथं वाढीव कटोरी मी जी तयार केलेली आहे त्याचे आकार पाहू शकता, किती परफेक्ट आलेले आहेत तुम्ही पहा. आता काय करायचं, ही जी वाढीव कटोरी आहे याचं ड्राफ्टिंग झाल्यानंतर तुमचा जो साईड पार्ट आहे तो पहा इथे ठेवायचा. वाढीव कटोरीला इथं हा पार्ट ठेवायचा याच्यावरती, आणि पहा जिथे हा पार्ट येतोय तिथं मार्किंग करायचं आणि तिथून खाली ही जी कटोरी आहे आपली पाऊण इंच एक्स्ट्रा भरली पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला हे मेजर करायचं आहे. जर तुमची कटोरी कमी भरत असेल तर तुम्ही काय करा, वाढवा. आणि जर तुमची कटोरी इथं जास्त भरत असेल पाऊण इंचापेक्षा तर इथं असा वरती एक पॉईंट देऊन ते कमी करून फक्त पाऊण इंच तुम्ही कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा ठेवायची आहे. म्हणजे परत ती तुम्हाला कटिंग करावी लागत नाही आणि बरोबर बसते. त्यामुळे कटोरीचा टक्ससुद्धा तुमचा तिरका होत नाही. तर पहा इथं मी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला कटोरी ब्लाऊजमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि एकदम परफेक्ट असा कटोरी ब्लाऊज कटिंग करायला शिका. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.